नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या Sakhi sarika या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे. मुलींना मिळणार मोफत स्कूटी, तेही घरपोच, याबद्दल सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मंडळी, जास्त वेळ न घालवता ही आनंदाची बातमी सविस्तरपणे जाणून घेऊया. बघा, टायटल काय आहे, मुलींना मिळणार मोफत स्कूटी मिळणार, तेही एका दिवसात घरपोच मिळणार. तर बघा, नमस्कार बंधूंनो, मोफत योजना मुलींसाठी ही योजना आखलेली आहे. अगदी फ्रीमध्ये मुलींना मोफत स्कूटी ही मिळणार आहे, जेणेकरून ही योजना महाराष्ट्रातील रहिवासी असलेल्या मुलींना मिळणार आहे. मग जाणून घेऊया या योजनेबद्दल माहिती. या योजनेसाठी अर्ज कसा व कोठे करायचा याची सविस्तर माहिती आपल्याला खाली पाहायला मिळणार आहे, जेणेकरून आपल्याला ही योजना फायदेशीर ठरणार आहे. या योजनेचा मुख्य उद्देश बघा काय आहे, मोफत स्कूटी योजना ही मुलींना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी व सक्षम करण्यासाठी अंमलात आणली गेली आहे. मुली आज प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर आहेत. त्यांचे समाजात कशा पद्धतीने नावलौकिक आहे हे आपण पाहतच आहोत. म्हणून आपण बघणार आहोत मोफत स्कूटी योजना. या योजनेसाठी पात्रता बघा काय लागणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी मुली किमान बारावी पासून पुढे शिक्षण घेत असायला हव्यात. तसेच त्या पदवी आणि पदव्युत्तर असल्या तरी त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. अशा मुलींनी लगेचच अर्ज करावा. सदर अर्ज हा जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटर किंवा महा ई सेवा केंद्रात जाऊन करावा. तर बघा, त्यासाठी आवश्यक कागदोपत्रे काय लागणार आहेत. पहिलं लागणार आहे पहा आधार कार्ड, दुसरा आहे वय प्रमाणपत्र, तिसरा आहे पासपोर्ट साईजचे दोन फोटो, चौथा आहे मागील वर्षीच्या गुणपत्रिका, पाचवा आहे पदवी उत्तीर्ण प्रमाणपत्र, सहावा आहे बोनाफाईड सर्टिफिकेट. तर मंडळी, या योजनेचा लाभ घेण्यासाठी हे सहा कागदोपत्रे तुमच्या जवळ असणे आवश्यक आहे. आज मुलींनी प्रत्येक क्षेत्रात यश मिळवले आहे. एक काळ असा होता जेव्हा मुलींना फारसे लिहिण्या वाचण्याची परवानगी नव्हती आणि त्यांना घरची कामे करायला लावली जायची. पण आता काळ बदललेला आहे. आज मुली केवळ अभ्यासातच नाही तर नोकरीतही मुलांच्या खांद्याला खांदा लावून चालत आहेत, पण हळूहळू त्यांच्या पुढेही जात आहेत. केंद्र आणि राज्य सरकारही मुलींना प्रोत्साहन देण्यासाठी अनेक योजना राबवत आहेत. तर मित्रांनो, ही योजना सध्या उत्तर प्रदेश सरकारमार्फत सुरू असून ही योजना लवकरच महाराष्ट्र सरकारकडून सुरू करण्यात येणार आहे आणि तशी अंमलबजावणी सुद्धा लवकरच होणार आहे. मित्रांनो, ज्यावेळेस ही योजना महाराष्ट्र शासनाअंतर्गत सुरू करण्यात येईल त्यावेळी तुम्हाला सर्व अपडेट व्हॉट्सअपवर मिळणार आहे. या योजनेचे अंतर्गत मुलींच्या खात्यात थेट रक्कम जमा होणार असून या योजनेचा मुख्य उद्देश मुलींना लवकरात लवकर शाळा आणि कॉलेजमध्ये जाता यावे ही आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.